सध्याच्या काळात जनावरांच्या आहारात बुरशीयुक्त खाद्याचा वापर होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. जनावरांच्या आहारात बुरशी गेल्यास एकूण दूध उत्पादन, आरोग्य आणि प्रजनन क्षमतेवर वाईट परिणाम होतो. जे दूध उत्पादन करतो त्या दुधात या बुरशीच्या माध्यमातून येणारे विषारी पदार्थ हे मानवी आरोग्याला धोकादायक असतात. कायद्याने नियमापेक्षा जास्त असे विषारी घटक आढळल्यास असे दूध विकण्यास देखील परवानगी नाही. त्यामुळे दूध उत्पादन करताना त्यात अफ्लाटॉक्सिन या बुरशीचे प्रमाण असणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बुरशी जनावरांच्या आहारात जाणार नाही याची काळजी कशी घ्यायची याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. बऱ्याच वेळा डोळ्यांना न दिसणारी बुरशी जनावरांच्या खाद्यातून दिली जाते, त्यामुळे जनावरांचे आरोग्य धोक्यात येते. अशा गायीचे दूध आहारात वापरणाऱ्यांच्या आरोग्यावर सुद्धा याचे घातक परिणाम होऊ शकतात. त्यामुळे जनावरांचा आहार हा महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये जनावरांचा हिरवा चारा, सुका चारा आणि पशुखाद्य वापरावर नियंत्रण ठेवावं लागतं. जनावरांना बुरशीयुक्त आहार देणं टाळलं पाहिजे. जर असा आहार देण्याशिवाय पर्यायच नसेल तर अशा आहारातून जे अफ्लाटॉक्सिन जाणार आहे ते निष्क्रिय करण्यासाठी त्यामध्ये टॉक्सिन बाइंडरचा वापर करावा. जनावरांना दररोज ओला आणि ताजा चारा द्यावा, पण बऱ्याच वेळेस नैसर्गिक किंवा आपल्या वैयक्तिक कारणांमुळे असं करणं जमत नाही. त्यासाठी आपण जास्त दिवसांचा चारा आणून साठवून ठेवतो. अशावेळी चारा उभा करून ठेवावा जेणेकरून तो हवेशीर राहील. तो न उबाळल्यामुळे त्या चाऱ्याच्या बुरशीही लागणार नाही. सुका चारा भिजला तर त्यात बुरशीची खूप लवकर वाढ होते. त्यात काही प्रमाणात विष तयार होतं. एकदा तयार झालेले हे विष नंतर लवकर नष्ट होत नाही, ते चाऱ्याबरोबरच जनावरांच्या पोटात जाऊ शकतं. त्यासाठी सुका चारा साठविताना तो कोरड्या हवेशीर ठिकाणी साठवावा. चारा साठविताना तो पूर्णपणे सुकलेला असावा. पावसाळ्यात चारा झाकून ठेवावा. बरेच पशुपालक जनावरांना मक्याचा भरडा देतात. हा मक्याचा भरडा काही वेळा पूर्णपणे वाळलेल्या मक्याचा केला जात नाही. त्यात जास्त पाण्याचे प्रमाण राहिल्याने काही प्रमाणात बुरशी तयार होते. मका साठवताना कायम व्यवस्थितपणे वाळला आहे की नाही याची खात्री करावी. बऱ्याच प्रकारच्या पेंडी आपण जनावरांना देतो. या पेंडी चांगल्या गुणवत्ता असलेल्याच खरेदी कराव्यात. त्यांची साठवणूक कोरड्या ठिकाणी करावी. पशुखाद्य देण्यापूर्वी पुरवठादाराकडून त्यातील अफ्लाटॉक्सिन बुरशीचे प्रमाण हे दिलेल्या म्हणजेच तीस पी पी बी पेक्षा जास्त असता कामा नये याची खात्री करून घ्यावी. पशुखाद्य साठवताना ते जमिनीच्या संपर्कात येईल असे न ठेवता फळ्या किंवा प्लेट्सवर ठेवावे. पशुखाद्य भिंतीला चिटकून न ठेवता हवा खेळती राहण्यासाठी अर्धा ते एक फुटाचे अंतर असावे, जेणेकरून भिंतीमधील दमटपणा पशुखाद्यास न लागल्यामुळे बुरशीची वाढ टाळली जाते. बऱ्याच वेळा काळजी घेऊन सुद्धा किंवा बुरशी दिसत नसल्यामुळे अफ्लाटॉक्सिनचा काही भाग हा जनावरांच्या पोटात जाण्याची शक्यता असते. यासाठी टॉक्सिन बाइंडरचा वापर करावा. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बाइंडर अशा प्रकारच्या आहारात आलेल्या अफ्लाटॉक्सिनला बाइंड करून शेणातून बाहेर टाकण्यास मदत करतात.
काही पशुखाद्य कंपनी त्यांच्या पशुखाद्यात नियमितपणे ऋतुमानानुसार किंवा अफ्लाटॉक्सिनच्या प्रमाणानुसार त्यांच्या पशुखाद्यात टॉक्सिन बाइंडर मिसळतात. त्यामुळे जनावरांना आवश्यक मात्रा पशुखाद्यातून मिळते. ज्या ठिकाणी असे बाइंडर पशुखाद्यातून देणे शक्य नाही त्यावेळेस ठराविक टॉक्सिन बाइंडर मात्रा पशुआहार, पाणी किंवा पिठाचा गोळा करून त्यातून द्यावी. अशा प्रकारे जनावरांच्या खाद्यातून होणारा बुरशीचा प्रादुर्भाव रोखता येतो. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.